घरात पडेल पैशाचा पाऊस, बरसेल लक्ष्मी मातेची कृपा. फक्त हा एक उपाय करा. जय श्रीराम. तुमच्या घरी जर अक्षय तृतीयेला कन्या रत्न जन्माला आले असेल तर खालील व्हिडिओत नावासहित अर्थ दिलेले आहेत, तरी यांचा विचार करून पहा. या नावांच्या मुली तुमचे नशीबच पालटून टाकतील. अक्षय तृतीयेनिमित्त माता लक्ष्मीची गोड नावे खालील व्हिडिओ दिलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. या अक्षय तृतीया म्हणजे 2024 रोजी तुमच्या घरात देखील माता लक्ष्मीच्या कृपेने जुळ्या मुलींचा जन्म झाला असेल किंवा मुलीचा जन्म झाला असेल तर तुम्ही त्यांचे नावे स्वतः आई लक्ष्मीच्या नावावरून ठेवू शकता. येथे मुलींसाठी काही खास माता लक्ष्मीचे नावे दिली आहे, ती तुमचे नशीब पलटवून टाकू शकते. अक्षय तृतीया हा सण 10 मे रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्व आहे आणि हा दिवस माता लक्ष्मीशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर येते आणि आपल्याला आशीर्वाद देते. या शुभ दिवशी तुमच्या घरी कन्येचा जन्म झाला असेल तर तिला माता लक्ष्मीचे रूप समजा. या अक्षय तृतीयेला तुमच्या घरात जुळ्या मुलींचा जन्म झाला असेल तर त्यांना माता लक्ष्मीचे नावे द्या. अक्षय तृतीयेला जन्मलेल्या मुलींसाठी लक्ष्मी देवींची काही सुंदर नावे सांगितली आहे. तुम्ही तुमच्या बाळासाठी या यादीतून तुमच्या आवडीचे कोणतेही नाव निवडू शकता. चला तर मग जाणून घेऊया माता लक्ष्मीच्या जुळ्या mulinchi naave. 1. अगिरणा आणि आयुधा. अगिरणा नावाचा अर्थ अजिंक्य शक्ती आणि आयुधा म्हणजे दैवी शस्त्र आणि संरक्षणाचे प्रतीक. तुम्ही तुमच्या मुलींसाठी माता लक्ष्मीची ही दोन सुंदर नावे निवडू शकता. ही दोन्हीही नावे संपत्तीची देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. दुसरा आहे धन्या आणि धृती.
धन्या आणि धृती ही नावेही या यादीत आहे. धन्या म्हणजे भाग्यवान आणि धन्य, तर धृती म्हणजे दृढ निश्चय, चारित्र्य. देवी लक्ष्मीच्या भक्तांना ही नावे निश्चितच आवडतील. ही दोन्हीही नावे ध या अक्षराने सुरू होतात. 3. धृतांशा आणि द्विमात्रा. ज्या लोकांना त्यांच्या मुलीसाठी एक अद्वितीय नाव हवे आहे ते या दोन नावांचा विचार करू शकतात. धृतांश म्हणजे दृढ तत्वाची धारक, तर द्विमात्र म्हणजे द्वैत गुण, समतोल आणि द्वैत ह्यांचे प्रतीक. तुम्ही तुमच्या मुलींना ही दोन नावे देऊ शकता. 4 आहे नारायणी आणि नवदुर्गा. जे आपल्या मुलींसाठी आध्यात्मिक नावे शोधत आहेत ते नारायणी आणि नवदुर्गाच्या या नावांचा विचार करू शकता.
नारायण.
म्हणजे भगवान विष्णू आणि विष्णू यांची पत्नी लक्ष्मी नारायणी म्हणून ओळखली जाते. नारायणी हे नाव समृद्धी आणि शुभाचे प्रतीक आहे. माता दुर्गेच्या 9 रूपांना नवदुर्गा म्हणतात. 5 आहे शौर्या आणि शय्या. तुम्हाला तुमच्या मुलीसाठी श अक्षरापासून सुरू होणारे नावे हवी असतील तर तुम्हाला शौर्य आणि शय्या ही नावे नक्कीच आवडतील. शौर्य नावाचा अर्थ शौर्य आणि धैर्य, तर शय्या म्हणजे रात्र आणि शांतता. ही दोन्ही नावे अतिशय सुंदर आणि ऐकायला छान वाटणारी आहे. 6. वारिधा आणि वायुयुगा. व अक्षराने सुरू होणाऱ्या नावांमध्ये वारिधा आणि वायुयुगा ही नावे आहेत. पाण्याच्या देवीला वारिधा आणि हवेच्या देवीला वायुयुगा म्हणतात. या नावाचा अर्थ स्वातंत्र्य देखील आहे आणि हे शक्तीचे प्रतीक आहे. या अक्षय तृतीयेला तुम्ही तुमच्या मुलींना माता लक्ष्मीची ही नावे देऊ शकतात. 7 आहे सृष्टी आणि श्री हर्षिणी. तुम्ही तुमच्या मुलींचे नावे शोधत असाल तर जे श्रीने सुरू होत असेल तर तुम्ही सृष्टी नावाचा विचार करू शकता. सृष्टी नावाचा अर्थ निर्माता, ज्याने जग आणि जग निर्माण केले. तर श्रीहर्षिणी हे अनन्य नाव आहे.
पद्मनाभ यांच्या पत्नीचे नाव श्रीहर्षिणी आहे. नेहमी आनंदी राहणाऱ्या मुलींना श्रीहर्षिणी असे म्हणतात. 8. श्रीवत्स आणि श्रीनिशा. श्रीने सुरू होणारी नावे म्हणजे श्रीवत्स आणि श्रीनिशा. श्रीवत्स नावाचा अर्थ श्री अर्थात भगवान विष्णू, जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, तर श्रीनिशा म्हणजे सौंदर्य. तुम्ही तुमच्या मुलींसाठी या दोनपैकी एक नावाची निवड करू शकता. 9. श्रीविद्या आणि श्रीकन्या. श्रीपासून सुरू होणाऱ्या सुंदर नावांमध्ये श्रीविद्या आणि श्रीकन्या या नावांचाही समावेश होतो. श्रीविद्या नावाचा अर्थ ज्ञान आणि संपत्तीची देवी आहे. माता लक्ष्मी आणि देवी सरस्वती यांना श्रीविद्या म्हणतात, तर श्रीकन्या नावाचा अर्थ लक्ष्मीची मुलगी असा होतो. ही दोन्ही नावे अतिशय सुंदर आहे. 10. श्रीदा आणि श्रीप्रिया. श्रीसोबत तुम्ही तुमच्या मुलीचे नाव श्रीदा आणि श्रीप्रिया ठेवू शकता. श्रीदा नावाचा अर्थ संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारी असा आहे, तर श्रीप्रिया बाबत असे म्हणतात की जी भगवान विष्णूप्रमाणे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. वरीलपैकी कोणतेही नाव निवडून तुम्ही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवू शकता. 11. श्रीनिधी. हे नाव तुम्ही दोन प्रकारे ठेवू शकता. एक श्रीनिधी आणि दुसरी श्रीनीती. यामध्ये श्रीनिधी नावाचा अर्थ समृद्धीचा खजिना आणि माता लक्ष्मी असा होतो, तर श्रीनीतीचा अर्थ समृद्धी, आनंद, सौभाग्य आणि यश असा आहे. ही दोन्हीही देवी लक्ष्मीची नावे आहे. 12. श्रीनिका. श्रीनिका हे लक्ष्मीचे नाव आहे. भगवान विष्णूच्या हृदयात असलेल्या कमळाच्या फुलाला श्रीनिका असेही म्हणतात. हे नाव माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे, म्हणून हे नाव खूप पवित्र आहे. तुमच्या मुलीसाठी श्रिया नावही चांगले राहील. माता लक्ष्मीला श्रिया म्हणतात. श्रिया नावाचा अर्थ सर्वोत्तम, सुंदर, उत्कृष्ट आणि समृद्धी असा आहे.
वरील यादीमधली कुठलंही नाव तुम्ही तुमच्या मुलीला देऊन माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.